आज आपण हवेचे घटक हा भाग शिकतोय. कोणता भाग?
हवेचे.
आपल्या आजूबाजूला हवा आहे आणि या हवेमध्ये अनेक घटक समाविष्ट झालेले आहेत, अनेक वायू त्यामध्ये आहेत.
हो.
मग त्यामध्येच एक ज्वलनाला मदत करणारा वायू आहे. आपण आता पाहणार आहोत, त्यासाठी आपण एक प्रयोग करणार आहोत. एक डिश घेतली आहे मी, त्या डिशमध्ये मी आता पाणी ओतते. ओके, हां, आता या ठिकाणी एक मेणबत्ती पेटवून मी यामध्ये ठेवणार आहे किंवा इथे यात ठेवते आणि मेणबत्ती पेटवते. पहा, आता या पेटलेल्या मेणबत्तीवर मी हा ग्लास पालथा घालते. काय होतंय तुम्ही सर्वांनी पहा.
हो, हळूहळू विझली.
काय झालं रे?
पण डिशमधले पाणी वर आले, ग्लासात आले.
काय झालं? डिश मधले पाणी ग्लासात आले, पण केव्हा आले वरती?
मेणबत्ती विझल्यावर.
हा, आधी थोडा वेळ मेणबत्ती जळत होती, नंतर ती भिजली. मेणबत्ती भिजल्यानंतर पाणी ग्लासात शिरलं. थोडा वेळ मेणबत्ती जळत होती, तुम्ही पाहिलं सगळ्यांनी, थोडा वेळ मेणबत्ती जळत होती. कशी जळत होती? तर या ग्लासामध्ये हवा होती, त्या हवेमध्ये ज्वलनाला मदत करणारा वायू होता. तो वायू वापरू जोपर्यंत तो वायू होता तोपर्यंत मेणबत्ती जळत होती. तो वायू संपला, नंतर मेणबत्ती विझली. मेणबत्ती विझल्याबरोबर डिश मधलं पाणी ग्लासात शिरलं आणि हा जो वायू आहे जो ज्वलनाला मदत करतो त्या वायूचं नाव आहे ऑक्सिजन.
ऑक्सिजन.
आपल्या या हवेमध्ये ऑक्सिजन आहे. यापूर्वी मी तुम्हाला शिकवलंय की आपण श्वसनासाठी ऑक्सिजन वापरतो. हवा आपण नाकाने आत घेतो, बरोबर आहे की नाही? मग हवेतले सगळे वायू आपण वापरत नाही, आपण काय करतो? ऑक्सिजन घेतो. मग तोच ऑक्सिजन ज्वलनाला सुद्धा मदत करतो. असा हा ऑक्सिजन आपल्या हवेमध्ये आहे. लक्षात आलं तुमच्या? आणि तुम्ही पहा, नीट निरीक्षण करा, मेणबत्ती भिजल्यानंतर ग्लासात पाणी शिरलं. किती पाणी शिरलंय? तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण ग्लास भरून पाणी शिरलंय का?
नाही.
नाही. जर समजा आपण या ग्लासाचे अंदाजे पाच भाग केले तर त्यातला एक भाग पाणी आत शिरलेले आहे. म्हणजे जेवढी हवा आहे त्या हवेचे जर आपण पाच भाग केले, समान पाच भाग केले, तर त्यातला एक भाग ऑक्सिजन आहे. पाच भागांमधील एक भाग ऑक्सिजन आहे. तुम्ही पाहिलं इथं किती पाणी आत शिरलंय? पाच भागातला एक भाग पाणी आत शिरलेला आहे. म्हणजे हवेमध्ये एक अंश छेद पाच एवढा भाग ऑक्सिजन आहे.
एक आहे.
हवेमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे?
एक अंश छेद पाच.
एक अंश छेद पाच, म्हणजे पाच भागांपैकी एक भाग हवेमध्ये ऑक्सिजन आहे.
एक भाग.
समजलं तुम्हाला सगळ्यांना? ओके.